नमस्कार, Maza Maharashtra न्यूज लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्यासोबत हरिओम फिर्यादी आहेत, ज्या तेवीस तारखे रोजी अर्धापूर पोलीस स्थानकात कपिल पोकर्णावर दरोड्याचा गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर आज पंधरा दिवस उलटलेले आहे, परंतु अद्याप आरोपी फरार आहेत. कपिल पोकर्णासोबत सहा आरोपी होते, त्याच्यासोबत आज आत्तापर्यंत एकही आरोपी भेटले नाही. परंतु अशाच फरारीमध्ये या आरोपींनी संगमत करून फिर्यादीला कसा पद्धतीनं उचलून त्याला जीव मारण्याची धमकी देऊन त्याला किडनॅप केल्याचं दिसून येत आहे आणि फिर्यादीला जबरदस्ती उदगीरून अर्धापूर पोलीस स्थानकात आणून त्याचे स्वाक्षरी घेतलेले आहेत. आपल्यासोबत अ, हरिओम फिर्यादी आहेत, त्याच्याशी आपण विचारणार आहे त्यांचा काय म्हणणं आहे.
माझे नाव हरिओम सदाशिव डेगुळे, मी उदगीर येथे राहतो. मग मी रांचीहून आल्यास कपिल पोक मी ऑफिसमध्ये थांबलो होतो. आमच्या कपिल पोकर्णा आणि त्यांच्या अन्य सहा साथी आले आमच्या गाडीपाशी, ऑफिसपाशी. तुझा मालक कुठं? माझ्या ताब्यातून गाडी घेऊन गेले, मोंढ्यामध्ये नेऊन लावले. मला म्हणले, जा, तुला आणि तुझ्या मालकाला काय करायचं करून घे. मग मी माझ्या मालकाला सांगितले. मग माझ्या मालकाने एफ I आरसाठी अर्धापूर पोलीस स्टेशन इथे गेले. मग सतरा तारखेला गाडी आमची चोरीला गेली होती, तर तेवीस तारखेला एफ I R आमची दाखल झाली.
कुठं झाली?
अर्धापूर पोलीस स्टेशन येथे तेवीस तारखेला एफ I R दाखल झाली. तेव्हापासून आणखी त्यांना कोणी अरेस्ट केलं नाही ना ते कोणी गटले नाहीत अजून.
मग
हां, आणि त्यांनी मला उदगीर येथे येऊन माझ्या गावातून मला नेऊन अर्धापूर पोलीस स्टेशन येथे जबरदस्तीने कोऱ्या कागदावर एक सही घेतली माझी आणि मला जीवे मारण्याची धमकी दिली. आणि त्यांनी म्हणाले, तू जर आमच्या दोघांच्यामध्ये पडलास तर तुला अवघड होईल. मला असे धमकी देत होते त्याने.
ठीक आहे.
चोरीला आमच्या तीन गाड्या गेल्या.
काय होतं गाडीत?
दोन गाड्यामध्ये कोळसा होता, एक गाडी त्या दुकानासमोर थांबून होती.
कुठून आणत होते?
कोळसाला आम्ही चंद्रपूर आणलो होतो.
भरलेली होती गाडी?
भरलेली गाडी होती.
किती म्हणजे काय म्हणले, शिवाय देऊन गाडी कसं नेले?
आता महाराज लोक आलते दोघं आणि दुसरे काही जण आलते.
हां,
मग त्यांनी शिवा दिले. आमचा दुसरा एक होता किन्नर, त्यांच्या अंगावर चालते मारायला. त्यांनी असं जबरदस्तीने गाडी घेऊन गेले गाडी चालवून. त्यांचे माणसं होते दोन.
होते का?
मग आम्ही अर्धापूर येथे फिर्याद करायला गेल्यास परे आमची फिर्याद घेण्या गेले ते सतरा तारखेपासून तेवीस तारखेला आखरी शेवट फिर्याद घेतली आमची. तेवीस तारखेला गुन्हा दाखल झाला, तर आज त्यांना कोणी अरेस्ट केलं नाही.
कसं आलते काय काय घेऊन आलते?
मग हे पुन्हा तीस एकतीस तारखेच्या दरम्यान मला घराकडे आले माझ्या, मला उचलून नेले अर्धापूर येथे. जबरदस्तीने माझ्याकडे कोऱ्या कागदावर सही घेतले.
किती लोक होते त्याच्यात?
ते चार जण होते.
हां, आणल्यानंतर
आणल्यानंतर अर्धापूर पोलीस स्टेशन येथे जबरदस्तीने कोऱ्या कागदावर सही घेतले.
मग नंतर सोडले का?
हां, नंतर नेऊन मला तिथं सोडले. मारण्याची अशी धमकी दिली मला.
त्या
आता काय सध्या फोन वगैरे काय कोणाचे आले का?
सध्या फोन वगैरे आले तर नवीन.
कोणाचे? उदगीरला जेव्हा तुम्ही होते तिथं घराकडं, तर कोण होते माणसं ओळखीचे कोणी होता का त्याच्यात? किती जण होते?
त्याच्यात ओळखीचं कोण नाही, फक्त एक जण होतं कपिल पोकर्णा, मला न्यायला आले ते तेव्हा.
हां,
हां, त्याच्यामध्ये कपिल पोकर्णा एकच होता ओळखीचा.
कोणती गाडी होती?
फोर व्हीलर होती आपली, क्रेटा धरा ना कोणची, आता तेवढं काय बघा नाही.
बरं, तर हे पोलीस स्टेशनला कोणा साहेबापाशी नेले होते?
अर्धापूरच्या पोलीस स्टेशनमध्ये नेले, तेवढं साहेबाचं नाव काय माहीत नाही बरी, एक आप्पा म्हणायचे होते त्यांच्यापाशी नेले.
हां, आता आता तुम्हाला काय भीती वगैरे काय?
आत्ता फोन लावायला तर मारण्याची धमकी द्या, तू जाऊन बोल नको त्याच्याकडून.
कोणाचे फोन आले?
त्या माणसाचे कपिल सेठच्या नाही करा आणखी कंप्लेंट.
तुम्ही कंप्लेंट वगैरे काय केली का?
आता अजून आता ह्यांच्याकडून बोल नको म्हणाले, आता मी सांगायला माझ्या जीवाला धोका आहे आणखी त्यांच्याकडून. कपिल पोकर्णा त्याने अजून त्यांना उचलले नाहीत, अरेस्ट केले नाहीत. आमच्या अपेक्षा एवढीच आहे की त्यांना अरेस्ट करावं लवकरात लवकर. अजून एक पण भेटला नाही त्यांच्यातला.
हे होते फिर्यादी हरिओम. ज्या पद्धतीने नांदेडमध्ये हे मोठी घटना झाली होती, ज्या तेवीस तारखेला एफ आय आर फाडल्यानंतर अध्यापक पंधरा दिवस उलटले, आरोपी फरार आहेत आणि फरार फरार असल्यामुळं त्यांना हे फिर्यादीला कशा पद्धतीने दमदाटी करत आहे, त्याला जीवे मारण्याची सुद्धा धमकी दिली असे बोलले जात आहे. फिर्यादी एवढं घाबरलेलं आहेत की ते पोलिसापाशी तक्रार द्यायला जात नाही, म्हणजे त्याला किती भीती असतील हे आपण पाहू शकतात. आपल्यासोबत गाडी मालक पाटील सर आहेत, त्यांच्याशी आपण विचारणार आहे की हे प्रकरण कसं होतं. त्यांना पहिलेच आपल्याला विस्ताराने सांगितलेलं आहे, परंतु आत्ता हा विषयावर त्यांचं काय मत आहे ते आपण जाणून घेऊत.
माझं नाव हरजी संभाजी राजगोरे, राहणार शेलगाव, सध्या विष्णूनगरमध्ये राहते.
दादा, हे प्रकरण झालं, आपण आपल्या गाड्या तीन चोरीला गेलेल्या आहेत, त्याच्यातले काही गाड्या अर्धापूर पोलीस स्टेशनमध्ये नंतर लावण्यात आलं, एफ I आरसुद्धा उशिरा फाडण्यात आलं, परंतु आता जे तुमचं ड्रायव्हर आहे त्यांना मुलाखत दिलेली आहे, त्या त्याला उचलून नेणं आणि त्याला दमदाटी करणं हे योग्य आहे, ह्याच्यावर आपला काय मत आहे आणि हा पोलीस प्रशासनावर काय आपलं म्हणणं आहे?
माझं पोलीस प्रशासनाला एवढंच म्हणणं आहे की जे काय आहे ते न्यायानं करा. जे आरोपी एफ आर फाटून बी पंधरा पंधरा दिवस खुलेआम फिरतो आणि फरार सांगतो, फरार आहे फरार आहे म्हणून खुलेआम लग्नामध्ये जातो, इकडं जातो, तिकडं जातो. याच्यावर म्हणजे गरिबांना जायचं कुठं? एक तर पोलीसवाल्याकडे जायचं का आत्महत्या करून या न्याय नाही आहे का इथं नांदेड, असं नांदेड पोलीस स्टेशन प्रशासनमध्ये? वचं काय राजकीय तर ब पूर्णपणे राजकीय सपोर्ट आहे त्यांना आणि कदम साहेबाचा तर भरपूर सपोर्ट आहे.
काय राजकीय काय
माझी गेलं तर मला विचारते तुझा फिर्यादी कंप्लीट आहे का, म्हणजे त्यांना सर्व त्यांना सपोर्ट आहे. त्यांना खुलेआम सोडून दिले त्याला की तुम्ही फिरा, हे करा, त्याला याला धरून आणा, ॲडव्होकेट नेवरकर म्हणून आहे, खूप असे त्याचे भरपूर लोक आहेत त्याचे. आता खूप आता गरिबाचं खूप अवघड होणार आहे.
हे हे पहिल्यांदा असं झालं काय की एफ I R होणार त्याच्यावर आणि तो फरार आहे.
नाही, अनेक बाऱ्या प्रत्येक त्याचा कोणता कोणत्याही गोष्टीचा एफ आर व्हावा, कोणत्या गुन्ह्याचा एफ आर व्हावा, त्यांना बिंदास फिरा फरा फरार म्हणून दाखवतात आणि ऑफिसला, घरी, मोंड्यात सर्वकडे कार्यक्रम अटॅच करते खुल्लेआम. म्हणजे जसं की बापाच्या घरचं राज आहे त्याच्या.
पहिले काय गुन्हे आहे का?
गुन्हे भरपूर आहेत, कृष्णूर घोटाळ्याचे गुन्हे आहेत, मागे इथला अर्धापूरचा ते याचा बायोडिझेलचा गुन्हा आहे ग्रामीणला खूप असे याची अनेक अनेक तीक धंद्याचे पूर्ण गुन्हे त्याच्यावर आहेत, पण पोलीस प्रशासन त्याच्यासोबत आहे, त्याचा काय विषय त्याला त्यांना खुलेआम हिंडायला आहे, आता काय विषय नाही त्याचा.
आता आपण जसं बघितलं की ड्रायव्हर जे आहेत हरि हरिओम हे भीतीच्या पोटाखाली आहे याला.
सर, यांना तर ड्रायव्हरला एवढं लगेच एफ आर वाढायच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्याला उचलून नेलं गावामध्ये जाऊन लोकेशन ट्रस्ट करून, पोलीस प्रशासन करून लोकेशन ट्रस्ट केलं, सा डायरेक्ट होत नाही, त्याला लोकेशन ट्रस्ट करून डायरेक्ट जिममध्ये घालतात आणि पोलीस स्टेशनला आणून त्याच्या जुलम जबरदस्ती सिग्नेचर घेतात. म्हणलं तर किती मोठा अन्याय आहे हा.
मग ह्याची तक्रार आपण करणार केले काय करणार काय?
नाही सर, आतापर्यंत त्यानं तर घराच्या बाहेर असं फोन बंद वगैरे करून गपचूप बसला होता. मी आज त्याला घरी गावाकडे काय विषय म्हणून विचारायला गेलं तर त्यानं मला पूर्ण सत्याची घटना सांगितलं होतं, म्हणून मी तो आपले न्याय मागायला तुमच्याकडे आलो इकडं तरी म्हणून.
आता जे तुमचे जे साहित्य आहे तिथं जे लागलेले आहे त्याचं काय खुलासा, टेबल वगैरे काय काय?
माझा माझा काहीच खुलासा नाही, काहीच. माझा अनेक ऑफिससुद्धा मी त्यानं खुलायला हे दिलेलं नाही. ते तुझं तू बघ, तू मालक आहेस, ते त्याचं त्याला बघ. गेलं की उलटे सुलटे सवाल करायले तर काढून द्यायले, कोणतं स्टेटमेंटसुद्धा माझं आणि घेतलं नाही, काय झालं म्हणून विचारलं नाही. पूर्ण त्याची पूर्ण कदम साहेबाचा संपूर्णपणे सपोर्ट आहे त्याला.
मग आता जे गाड्या लागलेल्या आहेत त्याचा पण से दिलं नाही. आरोपी किती आहे ते फरार आहेत, मग डायरेक्ट ह्यालाच उलट धमकी म्हणजे त्याच्यासाठी सोडलेले आहे काय?
आता ते तर आरोपी खुर पूर्ण फ फरार आहे, एक बी आरोपी त्याला अटक नाही आहे आणि त्याचा आणि काहीच काहीच विल्हेवाट नाही, काहीच फ हे नाही, स्टेटमेंट नाही, काय नाही, काय नाही. खुलेआम त्याच्या मनासारखं तसं त्याच त्याचा कार्यक्रम चालू आहे केस निपटवण्याचा.
मग ही छोटा एखादा गुन्हा दाखल झाला तो त्वरित आणतात आरोपीला.
हो ना, माझ्यावर एक त्यानं खोटा चारशे वीस गुन्हा दाखल केला होता. एक एफ I R फाटण्याच्या सहा तासाच्या आत मला उचलून नेतात, यायला पंधरा पंधरा दिवस ओपन करतात, म्हणजे पूर्ण पोलीस प्रशासनाचाच, अर्धापूर पोलीस प्रशासनाचा याला सपोर्ट आहे. एस पी साहेबांना याच्यावर दखल बी घ्यायला पाहिजे होती, पण आता बघू एस पी साहेबाकडे माझी मान्य करतो, मी अर्ज दिलेला आहे मी साहेबाकडं. साहेब बघू, साहेबाच्या आमची खूप आशा आहे आमच्या साहेबावर, तरी पण साहेबांना खूप माझ्यापर्यंत आतापर्यंत साहेबांना एस पी साहेबांना खूप सपोर्ट केलेला आहे, गुन्हा दाखल करायला लावला संपूर्ण. पण हे जर खालचेच लोक पी I हे हे कदम साहेब जर सपोर्ट करतात तर ते तर साहेबाला वरी बसून काय चाललं ते काय माहीत होणार आहे.
दादा दोघाला जीव आहे, दोघा आहे, कोण जिम्मेदार?
नाही, मला त्याला तर त्याला तर ओपनली सांगले, तू बघ त्याच्यासमोर त्या त्याच्याकडून फिर्याद दिलास तर डबल तुला जीव मारतो, तुला कोण्यातरी गुन्ह्यामध्ये दाखल करतो. आणि मला तर वारंवार भेटलं तिथं हे लोक पाठव, ते लोक पाठव, जिथं भेटलं तिथं याला घाल त्याला घाल मधात, हे कर तू असं कर, मागं घे, हे कर ते कर, पूर्ण पण त्याचा रोज मला त्रास आहे रोज. आता काय काहीच मला समजेना झालं, कारण पोलीस प्रशासन त्याच्यासोबत आहे अर्धापूर पोलीस स्टेशन.
ज्या पद्धतीने नांदेड शहरामध्ये अनेक गुन्हे दाखल होतात. एका जर तीनशे चोवीस सारखा गुन्हा दाखल झाला तर कोणत्याही पोलीस स्टेशन नांदेड शहरातला त्याला रात्री रात एकाच दिवशी धरून आणतात, परंतु हा तीनशे पंच्याण्णव दरोड्याचा गुन्हा दाखल झालेला आहे. सात आरोपी आहेत, त्याच्यातल्या एकही आरोपीला अटक केली नाही. हा कुठला न्याय आहे? अशा पद्धतीने ह्या नांदेड शहरातले विविध ठिकाणी असे पद्धत खूप मोठ्या प्रमाणात प्रकरण झालेले आहेत. परंतु नांदेडचे दबंग एस पी अविनाश कुमारवर अनेक लोकांना विश्वास आहेत की ज्या पद्धतीने सर्व कायदा सर्वांसाठी असतो, कोणा एकट्यासाठी नाही, कायद्याचा कोणीही उल्लंघन करणार नाही. नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमारला विनंती केलेली आहे की हा फरार आरोपी दरोड्यातले त्वरित त्यांना अटक करून त्यांना शिक्षा द्यावे आणि ज्या फिर्यादी आहेत आणि हा गाडी मालक आहे या दोघांच्या जीवास धोका आहे आणि त्यांना काय झालं तर हा जबाबदार असेल असे सुद्धा यांनी सांगितलेले आहे. नांदेडहून मी शेख याह्या, Maza Maharashtra.
कॉलेज शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. M S C I T ला प्रवेश घ्या आणि व्हा job ready. M S C I T आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.